Hi, welcome back to Organic Balcony Garden. झाडं भरपूर लावली आहेत आपण. जून महिन्यापासून आपण फुलझाडं लावली, त्यानंतर भाज्या लावल्या, फळझाडंसुद्धा लावली. पण ह्या सगळ्या झाडांसाठी चांगली फुलण्यासाठी त्याला आवश्यकता असते ती म्हणजे खतांची. आणि आज आपण इथे एक असं खत, परिपूर्ण असं खत तयार करणार आहोत जे फुलझाडांना, भाज्यांना, कोणत्याही प्रकारच्या इंडोर आउटडोअर प्लांटसाठी ते खूप उपयोगी आहे. ते खत घातल्यानंतर झाडांची चांगली ग्रोथ होणार आहे, चांगली वाढ होणार आहे. म्हणजे तुम्हाला कोणत्याही केमिकलयुक्त खताची गरजच पडणार नाहीये. तर असं एक आपण ऑर्गॅनिक खत बनवणार आहोत आणि ते आहे लिक्विड खत. म्हणजे लिक्विड खत हे झाडांच्या मुळाशी लवकर पोचतं आणि त्यामुळे झाडं ते लवकर ॲब्सॉर्ब करून त्यांची ग्रोथ ही फास्ट व्हायला मदत होते. आणि आता थंडीच्या दिवसामध्ये झाडांना जास्त अशा सॉलिड खतांची गरज नसते, कारण काय की डॉर्मन्सी पिरियडमध्ये जातात, थंडीमुळे जास्त वाढ होत नाही. मग कमी वाढ होत असताना त्यांना आणखी जरा बूस्ट केलेलं पाहिजे वाढीसाठी, आणि म्हणून त्यांना थोडंसं उष्ण असं खत आत्ता आपण द्यायला हवं, कारण उन्हाळ्यामध्ये आपण जास्त उष्ण खतं देऊ शकत नाही. त्यामुळे त्यांची मुळं अशी जळण्याची आणि झाडं खराब होण्याची शक्यता असते, पानं सुद्धा करपल्यासारखे होतात. आणि म्हणून ही अशी जी खतं आहेत उष्ण प्रकारची, तर ती आता थंडीच्या दिवसामध्ये जर काही आपण झाडाला दिली तर मात्र त्याचा अगदी चांगला परिणाम झाडांच्यावरती होतो आणि झाडांची वाढ व्हायला मदत होते. अगदीच स्लो वाढ होते, ऊन मिळत नाही, एकदम थंडी पण असते, त्यामुळे झाडांची वाढ सुद्धा कमी होते. तर अशा ह्याच्यामध्ये थोडंसं त्यांना आपण बूस्टर असं दिलं पाहिजे आणि ते आपण आता तयार करणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे तर ते बघूयात आपण. तर चला तर मग माझ्याबरोबर. आणि आता मस्त थंडी पडायला लागलेली आहे, बघा मी स्वेटर घालून बसली आहे व्हिडिओ करायला. तर आता आपण आपल्या झाडांच्यासाठी खत तयार करूयात. प्लीज चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्णपणे बघा, म्हणजे या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला पूर्णपणे मिळेल आणि तुम्ही सुद्धा हे एक असंच खत म्हणजे एक ग्रोथ प्रमोटर तुम्ही घरच्या घरी तयार करू शकाल. पण ती मेथड ही तुम्ही पूर्णपणे बघा, किती दिवस ठेवायचं, काय करायचं हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल आणि त्याप्रमाणे तुम्ही ते फॉलो केलं तर तुमच्यासुद्धा झाडांची ग्रोथ ही चांगली व्हायला मदत होईल. तर आता खत तयार करण्यासाठी आपण इथे एक माझ्याकडे ही अशी मोठी बरणी आहे रिकामी आणि त्याला झाकणसुद्धा आहे, तर त्याच्यामध्ये मी पाणी भरून घेतलेलं आहे. थोडंसं वरती रिकामं ठेवलेलं आहे, नाहीतर पूर्णपणे भरून घेतलेलं आहे. आता तुमची किती झाडं आहेत त्या प्रमाणामध्ये तुम्ही ते पाणी घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपण ह्या ज्या गोवऱ्या घेतलेल्या आहेत तर त्या आपण गोवऱ्या ह्याच्यामध्ये टाकायच्या आहेत.
तर मी एवढ्या पानाला 4 ते 5 गोवऱ्या टाकलेल्या आहेत त्याच्यामध्ये आणि थोडंसं असं बारीक चुरासुद्धा आहे. तर ह्याच्यातमध्ये आता मी टाकणार आहे ती म्हणजे मोहरीची पेंड. हे बघा, एवढी मोहरीची पेंड घेतलेली आहे मी आणि आपण असेच मी तुकडे टाकणार आहे, कारण याच्यामध्ये ती पूर्णपणे बारीक होऊन जाणार आहे, म्हणजे वितळणार आहे. त्यामुळे आपण मोहरीची पेंड घेतलेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत आपण गूळ आहे हा बघा जुना गूळ आहे ऑर्गॅनिक, तर तो मी घेतलेला आहे, तोही आपण मिक्स करायचा आहे. आणि हे घेतलेलं आहे ते म्हणजे बेसनचं पीठ. जर तुमच्याकडे खराब झालेलं बेसन असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता माझ्याकडे खराब नव्हतं म्हणून मी हे चांगलंच आपलं रेग्युलरचं बेसन घेतलेलं आहे आणि ते सुद्धा आपण याच्यामध्ये टाकायचं आहे. तर बेसन आणि गूळ हे काय करतं, तर म्हणजे आपण शेणखत किंवा मोहरीचे पेंड टाकलेले आहे तर त्याला डिकम्पोस्ट करण्याचं काम करतं. आणि बेसन आणि गुळामध्ये जे जमिनीमध्ये असणारे आपल्या जमिनीला पोषक असे जे काही कीटक असतात ते जास्तीत जास्त वाढ करण्यामध्ये गुळाचा हा खूप मोठा वाटा आहे. आणि गुळामुळे आपली जमीन ही चांगली सुपीक तर होतेच, त्याचबरोबर गुळामध्ये आयर्नसुद्धा असतं, तर झाडांनासुद्धा ते आयर्नही त्याच्यामधलं मिळतं, पोटॅशियम मिळतं, कॅल्शियम असतं त्याच्यामध्ये. जमिनीची पोषक क्षमता आहे तर ती वाढते म्हणजे, आणि त्यामुळे आपल्या झाडांची वाढसुद्धा चांगली व्हायला मदत होते. आणि आपल्या जमिनीमध्ये किंवा मातीमध्ये, कुंडीमध्ये जे काय छोटे छोटे जे काय कीटक असतात तर त्यांचीसुद्धा वाढ चांगली होते. तर याच्यामध्ये जर काही तुमच्याकडे दही असेल तर तुम्ही दहीसुद्धा 2 ते 3 चमचे टाकायचं आहे किंवा ताक टाकू शकता. आता माझ्याकडे नव्हतं तर मी हे एवढंच घेतलेलं आहे. याच्यामध्ये शेणाच्या गोवऱ्या, त्यानंतर मोहरीची पेंड, बेसन आणि गूळ टाकलेला आहे. आणि इथे हे घेतलेलं आहे मी केळीची सालं. तर केळीची सालंसुद्धा आपण याच्यामध्ये टाकायची आहेत. तर हे आपण टाकूया त्याच्यामध्ये केळीची सालं. तर असं आपण हे सगळं आता जे काही टाकलेलं आहे तर ते मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं ढवळून घ्यायचं आहे पूर्णपणे, म्हणजे ते सगळं एकत्र होईल किंवा मिक्स होईल. हे सगळं मिश्रण आता आपण 2 ते 3 दिवस असंच झाकून ठेवायचं आहे सावलीच्या ठिकाणी. आता तसंही ऊन नसतं, पण तरीसुद्धा जर तुमच्याकडे खूप ऊन येत असेल तर सावलीच्या जरा ठिकाणी आपण हे झाकून ठेवायचं आहे. आणि 3 दिवसानंतर, 2 किंवा 3 दिवसानंतर हे खत आपलं तयार होणार आहे आपल्या झाडांना घालण्यासाठी. आणि ते कसं घालायचं तर तेही आपण नंतर बघणार आहोत.
असं हे आपलं घरगुती powerfull khat हे तयार करून झालेलं आहे. आणि आता 3 दिवसानंतर आपण ते आपल्या सगळ्या झाडांना कसं घालायचं, प्रमाण किती घ्यायचं हे सगळं मी नंतर तुम्हाला दाखवणारच आहे. तर आपलं हे 3 दिवस असंच राहणार आहे आणि 3 दिवसानंतर आपण ते घालणार आहोत. तर आजचं हे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही अवश्य मला कमेंट करून सांगा. 3 दिवसानंतर आता हे खत बघा, तुम्हाला असं सगळीकडे फेस आलेला दिसतोय, म्हणजेच हे खत आता तयार झालेलं आहे. हे बघा, आणि आता हे आपण आपल्या झाडांसाठी वापरू शकतो. पण हे खत करायला ठेवल्यानंतर दररोज हे असं एक वेळ असं ढवळायचं आहे. आता हे खत जे तयार झालेलं आहे तर ते आपण झाडांसाठी कसं वापरायचं तर ते आता आपण प्रोसिजर बघूया आहे. आता मी सगळं वापरणार नाहीये, याच्यामध्येच ठेवणार आहे. जेवढं मला आता आवश्यक आहे तर तेवढंच मी याच्यामध्ये घेतलेलं आहे. तुमच्याकडे मोहरीची पेंड नसेल तर तुम्ही मोहरी बारीक वाटून मिक्सरला त्याची पावडर सुद्धा टाकू शकता. आणि दुसरं म्हणजे जर काही शेणाच्या गोवऱ्या नसतील तर तुम्ही गांडूळ खत वापरू शकता त्याच्याऐवजी. आणि याच्यामध्ये गोमूत्र सुद्धा तुमच्याकडे जर काही अवेलेबल असेल तर तुम्ही एक चमचा असं गोमूत्र टाकू शकता. हे असं आपण त्याच्यातले साली वगैरे सगळे असतील तर त्या काढून घ्यायच्या आहेत. आता हे एवढ्या पाण्याला मी जवळजवळ अर्धीपेक्षा जास्त पाणी घेणार आहे. जेवढं आपण खत घेतलेलं होतं तर त्याच्या अगदी दुप्पट आपण पाणी टाकलेलं आहे. आणि आता हे तयार आहे आपलं खत पण झाडांना द्यायला. आणि हे जे शिल्लक राहिलेलं खत आहे तर हे आणखी तुम्ही 10 दिवसापर्यंत वापरू शकता झाडांना, असंच पाण्यामध्ये मिक्स करून डायल्यूट करून. म्हणजे जेवढं खत घेणार त्याच्या डबल. आता हे कसं आपण 3च दिवस ठेवलेलं आहे त्यामुळे याच्यात दुप्पट पाणी घातलं तरी सुद्धा चालेल. आता हे जर काही तुम्ही 8-10 दिवसानंतर वापरणार तर याच्यामध्ये थोडंसं जास्त पाणी वापरायचं आणि खताचं प्रमाण कमी ठेवायचं. हे असं खत आता आपण इथे झाडांना घालणार आहोत. इथे लेमन ग्रासला सुद्धा आपण घालूया. असं तुम्ही सगळ्या झाडांना घालू शकता, फ्लावर प्लांटला पण घालू शकता आणि फळ
मधल्याच सर्व वस्तूंचा वापर करून आपण एक उत्तम प्रतीचं खत झाडांना घरच्या घरी तयार करून देऊ शकतो, जेणेकरून आपल्याला त्यांच्यापासून उत्पादन म्हणजे फुलांचं असेल, फळांचं असेल, जास्तीत जास्त मिळवता येईल. कोणत्याही प्रकारचं खत आपल्याला विकत आणायची गरज पडणार नाही जर तुम्ही हे खत घरी तयार केलात तर.
तयार करून आपल्या झाडांची काळजी घेऊ शकतो. Thank you, thank you so much.